आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. तर सर्व मान्यवरांना कळवण्यात अत्यंत आनंदानं आणि आनंद होत आहे की एक पुण्यामध्ये आपण येत्या जू चोवीस जून रोजी विद्रोही साहित्य संमेलन असा प्रकारचा एक दिवसीय कार्यक्रम घेत आहोत. तर त्या विद्रोही एक दिवसीय कार्यक्रमामध्ये साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सामा समाजसेवक असे एक पाच पुरस्कार आणि साहित्यामध्ये ज्यांचं साहित्य आहे, कथालेखन, काव्यसंग्रह असेही पाच पुरस्कार, शिवाय दहा कवी आणि एकूण जे सहभागी होतील असे चाळीस ते पंचेचाळीस कवी एवढ्या मान्यवरांना आपण तिथं पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन. आणि तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातले इतरही काही सामाजिक समाजसेवक असतात त्यांनाही आपण तिथं निमंत्रित करतोय. Vijaymala Wathore यांनाही आमंत्रित केलेलं आहे आणि या समाज टीव्हीचं कार्य आणि या समाज टीव्हीच्या कार्याची दखल घेऊन आमची विद्रोही साहित्य विचारमंच संस्था या नावाची संस्था आहे, त्या संस्थेनं सरांच्या कार्याची दखल घेतली आणि सरांनाही या संमेलनामध्ये सन्मानपत्र देऊन आपण आणि ट्रॉफी देऊन सत्कार करणार आहोत. तर सरांचं मी त्यासाठी विशेषतः परत एकदा अभिनंदन करतो. येणाऱ्या चोवीस तारखेसाठी आपल्या होणाऱ्या सत्कारासाठी अगोदरच एकदा मी पुन्हा संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.